नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्ही बघत आहात nashibvan या मालिकेचा पहिला भाग. पहिला भाग हा त्यांनी पंचवीस वर्षापूर्वीचा दाखवलेला आहे आणि भाग हा फार इंटरेस्टिंग वाटला, कारण खूप हटके स्टोरी आहे या सिरियलची. सो तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण पंचवीस वर्षापूर्वीची स्टोरी त्यांनी पहिल्या भागात सांगितलेली आहे. जर ही कळली नाही तर मग पूर्ण सिरियलची स्टोरी म्हणजे ह्याच भागावरती डिपेंड आहे ना. सो तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, खूप छान स्टोरी आहे. पंचवीस वर्षापूर्वी एक्झॅक्टली काय घडलं होतं आणि त्याच्यामुळे कोणाचं नशीब एका चुटकीसरशी चेंज झालं हे जाणून घेण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. सुरुवातीला प्रेक्षकांना असं दाखवलेलं आहे, छकुलीचा बड्डे असतो. छकुली म्हणजे मुख्य नायिका. तिचा आज पहिला वाढदिवस असतो. तिचे आई-बाबा फार खुश असतात. बाबा फार प्रेमाने छकुलीसोबत बोलत असतात. ते म्हणतात, आज छकुलीचा बड्डे आहे ना, वाढदिवस आहे आज छकुलीचा. छकुली फार क्यूट आवाजामध्ये म्हणते, कोणाचा आहे बड्डे? तर ते म्हणतात की आज आपला बड्डे आहे ना, आईला सांग औ औक्षण करायला, आम्हाला खूप सारे गिफ्ट्स ओपन करायचे आहेत, आईला सांग लवकर औक्षण कर. तेवढ्यात छकुलीची आई म्हणते की आले आले आणि एवढे गिफ्ट्स कशासाठी आणलेत तुम्ही? छकुलीचे बाबा म्हणतात, कोणासाठी म्हणजे अंगद महाजनच्या मुलीचा बड्डे, एवढी कोट्यावधींची उलाढाल कोणासाठी करतो मी? आणि छकूकडे छकुलीकडे बघून म्हणतात, आमच्यासाठीच ना. आता इकडे औक्षण चालू असताना तिकडनं व्हिलन येत असतो ह्यांच्या घरी. ही औक्षण करता करता फार रडत असते. त्यावरती ते म्हणतात की काय गं, रडायला काय झालं? त्यावर छकुलीची आई म्हणते, काही नाही हो, कधी कधी ना खूप असं वाटतं की आपल्या आनंदाला कोणाची नजर नको लागायला. त्या व्हिलनच्या हातामध्ये ना प्रेक्षकांना घुंगरूचा ब्रेसलेट असतं, म्हणजे त्या आवाजाला छकुली मोठ्यापणी खूप घाबरताना दाखवलेली आहे. आता फायनली तो व्हिलन जो असतो तो आलेला असतो इथे आणि तो सगळ्यांना तिथे जे वॉचमॅन वगैरे असतात त्यांच्या घराच्या बाहेर त्यांना सगळ्यांना तो मारतो. इकडे आत आई म्हणत असते अंगदला की आपल्या छकुलीला आहे ना सगळं सुख मिळायला हवं, अगदी आपलं आयुष्यसुद्धा. आणि एक्झॅक्टली तसंच झालेलं आहे प्रेक्षकांना पुढे. आयुष्य तर मिळालेलं असतं पण नशीब तिचं पूर्ण चेंज होऊन गेलेलं असतं आता इथून पुढे. अंगद छकुलीकडे बघून म्हणतो, उगाचच काळजी करते ना आई बाळा, इतका आनंदाचा दिवस आहे आज आणि अशी रडत बसली आहे, आता वाढदिवस आहे, केक कापायला हवा ना. आणि अंगद तिच्याकडे बघून म्हणतो की काही काळजी करू नको, सगळं ठीक होईल. आता छकुलीची आई केक घेऊन येते आणि म्हणते, वाव केवढा मोठा केक आहे, बघ बाबांनी केवढा मोठा केक आणला आहे छकुलीच्या वाढदिवसासाठी, चल आपण केक कापूया. आणि इकडे व्हिलन सर्वांना मारत असतो बाहेर. आता त्याची एंट्री होणार आहे घरात.
व्हिलनची एंट्री तर इतकी किलर घेतली आहे ना प्रेक्षकांनो, इतकी जबरदस्त एंट्री घेतली आहे. म्हणजे व्हिलन आहे तो, पण आता मेन कॅरेक्टर त्याचं ह्या मालिकेमध्ये तसंच आहे, तर मग त्याने तसंच काम केलेलं आहे. खूप म्हणजे खूप झक्कास एंट्री घेतली याची, मला तर बघायला फार आवडली एंट्री. इकडे हे केक कापत असतात दोघेजण. अंगद विचारत असतो कोण कापणार केक, आणि मग तो छकुलीचा हात पकडतो आणि म्हणतो की चला आपण आता केक कापूया. तेवढ्यात हा असा दरवाजाला जोरात दा पाय मारत आत एंट्री करतो आणि म्हणतो असं एकदम मोठ्या आवाजात, असं एकदम भसाड्या आवाजात म्हणतो हॅपी बर्थडे टू you, असा एकदम डेंजर बोलत असतो. छकुली तर त्याचा आवाज ऐकूनच खूप घाबरून गेलेली असते प्रेक्षकांनो. असं बॅकग्राऊंडला ना एकदम जबरदस्त म्युझिक चालू असतं. त्याच्या मागे मागे त्याचे पंटर लोक पण येत असतात. ते सगळेजण मध्ये येतात आणि ते विश करत असतात छकुलीला. छकुली मात्र त्याला पाहून इतकी घाबरून जाते की ती डायरेक्ट आतल्या खोलीमध्ये जाते. अंगद म्हणजे छकुलीचे बाबा म्हणतात, नागेश्वर तू? त्यावर आता नागेश्वर नागेश्वर म्हणतो की काय अंगद महाजन, आज तुमच्या पोरीचा छकुलीचा बड्डे आणि आम्हाला नाही बोलवलं तुम्ही, तरी पण आम्ही आलो. हा मग तारीख लक्षात असते आपल्या, असं तो म्हणत असतो. गिफ्ट आणलं होतं पोरीसाठी, तेवढं द्यायचं होतं, आणि हो तुमच्यासाठी पण आणलं आहे गिफ्ट, आयुष्यभर लक्षात राहील तुमच्या. आणि असं त्याच्या हातातलं ते घुंगरूचं ब्रेसलेट वाजवतो आणि असं त्याच्या मिशीवरनं हात फिरवतो तो. ही त्याची स्टाईल असते म्हणजे. आणि छकुली हे सगळं आतून आतल्या खोलीतून बघत असते, ती फार रडत असते. ह्या दोघांना आता कळलेलं असतं, छकुलीच्या आईबाबांना, की हा आता काहीतरी करणार आहे. तो त्याच्या पंटरला म्हणतो, ए सुतळीच्या, दरवाजा बंद कर ना, काय करतोय, लक्ष कुठे? अंगद विचारतो त्याला, का आलायस इथे? आता तो इकडे तिकडे त्याच्या महालमध्ये घरामध्ये बघतो आणि म्हणतो, काय महाल बांधलाय हो महाजन तुम्ही, अंगद महाजन तुम्ही काय महाल काय महाल बांधलाय, तुळजापुरात गाडी, बंगला, फॅक्टरी, एकदम दाबून पैसा आहे तुमच्याकडे तर. आणि मला फक्त पन्नास हजार रुपयाचा गफला केला म्हणून डायरेक्ट नोकरीवरनं काढलं. म्हणजे इथे आपल्याला असं कळलेलं आहे की अंगदच्या फॅक्टरीमध्ये हा कामाला असतो. आता अंगद पुढे येऊन म्हणतो की त्याच वेळी तुला पोलिसांच्या हवाले करायला हवं होतं, आणि असा त्याला धक्का मारतो. तेवढ्यात तो नागराज त्याचा हात पकडून असं जोरदार त्याला ढकलतो आणि खाली पाडतो. छकुली हे सगळं आतून बघत असते, तिला थोडं थोडं कळत असतं. आता इकडे बाहेर खूप गडबड चालू असते.
छकुलीची आई अंगदला वाचवायला जाते, म्हणजे तो खाली पडतो ना, ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते. तेवढ्यात हा तिला अडवतो आणि एकदम असं एक गाणं म्हणतो, खूप डेंजर. छकुलीचं लक्ष त्याच्या त्या घुंगरूच्या ब्रेसलेटकडे असतं. ही पुन्हा अंगदला वाचवण्यासाठी जात असते, तेवढ्यात नागराज तिच्या साडीचा पदर जोरात पकडतो आणि मग तिला मारण्याचा तो प्रयत्न करत असतो. आता अंगद फार चिडतो, तो म्हणतो नागेश्वर सोड तिला. ती पण खूप त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत असते, पण हा आता ह्या दोघांवरती भारी पडलेला असतो. आता तो म्हणत असतो की लग्न करायचं होतं ग मला तुझ्याशी, पण तू तर त्या झु-, झुरळासारखं मला झटकून दिलंस. पण जाऊ दे बाई, तुझं तरी काय चुकलं, हा आवडला ना तुला, अंगदकडे बघून हा असं म्हणत असतो. हा फॅक्टरीचा मालक, आम्ही साधे कामगार, असं तो तिला म्हणत असतो. आता कशी बशी ती त्याच्या तावडीतून सुटते आणि पुन्हा तो तिच्याकडे बघून म्हणतो की त्याच्या नावाचं कुंकू लावायचं होतं ना तुला, असं म्हणत तो त्याच्या खिशातून कोयता काढतो आणि म्हणतो की आता बघ त्याच्या रक्ताने तुझं कपाळच भरतो की नाही, आणि असा जाऊन डायरेक्ट त्याच्या पोटामध्ये तो, समजून घ्या आता काय केलं असेल त्यांनी. आता छकुली आणि तिची आई फार घाबरून जातात, दोघीजणी फार रडत असतात. ही पण खूप ओरडते, हिला पण खूप शॉक बसतो, बापरे म्हणजे हा किती डेंजर आहे. ती अंगदला वाचवायला जात असते, तेवढ्यात नागराज तिचा गळा दाबतो आणि म्हणतो की पन्नास हजार रुपयासाठी ह्यानी माझी अब्रू टांगणीला लावली की नाही, म्हणजे त्याचा बदला घेण्यासाठी ह्याने हे सगळं केलेलं आहे. आणि क-, म्हणतो तिला की आणि तू पण तर माझ्या मुस्काटात मारली होती सर्वांसमोर, अजूनपर्यंत माझ्या कानामध्ये आवाज गुणगुण करतोय, असं तो म्हणत असतो तिला. आणि फार चिडून म्हणतो आज तुमच्या दोघांच्या आयुष्याची राख रांगोळी करतो का नाही बघ. आता अंगद त्या पंटर लोकांच्या तावडीतून सुटून असा येतच असतो, तेवढ्यात तो काय करतो, नागराज पुन्हा त्याच्यावर वार करतो आणि तो एकदम जखमी होऊन खाली पडतो. अंगद हिला रिक्वेस्ट करत असतो. अंगद म्हणत असतो की छकुलीला घेऊन जा, तू इथून पळून जा. ती नाही म्हणते, ती म्हणते की नाही मी तुम्हाला सोडून कुठेही नाही जाणार. तो म्हणतो की नाही, आपल्याला छकुलीचा जीव वाचवायचा आहे, तू जा तिला घेऊन इथून निघून जा. आता ती छकुलीला घेऊन पळायला लागते तिथून. तेवढ्यात तो नागेश्वर तिला पुन्हा पकडतो आणि म्हणतो की या नागेश्वरच्या तावडीतून सुटणं एवढं सोपं वाटलं का तुला? ही स्वतःला आणि छकुलीला त्याच्या तावडीतून सोडण्याचा प्रयत्न करत असते, तेव्हा छकुलीने त्याचं ब्रेसलेट पकडलेलं असतं घुंगरूचं. बाहेर ह्या नागराजचे पंटर लोक आहे ना, बाहेर सगळं असं केरोसिन वगैरे टाकत असतात, म्हणजे त्यांना आग लावायची असते त्यामुळे. आणि ही कशीबशी त्याच्या तावडीतून सुटून तिला ती स्वतःला एका खोलीमध्ये बंद करून घेते.
आता ही छकुलीला धीर देत असते. ती म्हणते काही होणार नाही बाळा, तुला सगळं ठीक होईल वगैरे असं सांगत असते ती. हा बाहेरून म्हणत असतो की दरवाजा खोल, तू एकदा माझी हो, मी तुला आणि अंगदला दोघांना सोडून देईल. मग त्यावर ही म्हणते की विहिरीत उडी मारेल, माझं स्वतःचा जीव देईल, पण तुला तुझी मी होणार नाही असं ती म्हणत असते. कारण ह्या दोघांचं पहिले लग्न ठरलेलं असतं ना, आणि हिने त्याला नकार दिलेला असतो, त्यामुळे तोही बदला त्याला घ्यायचा असतो आणि ते पन्नास हजारचा त्याने गफला केलेला असतो, त्याचाही बदला याला घ्यायचा असतो. पण मग तो म्हणतो ठीक आहे तुझी मर्जी असं म्हणतो आणि म्हणतो की आता तुझी ही इच्छा नागेश्वर पूर्ण करेल. आणि म्हणतो की तसं पण तुमचं सगळ्या जमीन, घर, गाड्या, बंगला, प्रॉपर्टी सगळं तुझ्या नवऱ्याच्या सह्या घेऊन हे माझं ऑलरेडी केलेलं आहे मी. आज आपल्या छकुलीचा हॅपी बर्थडे आहे की नाही? आणि असा चुटकी वाजवत म्हणतो आज जगातली सर्वात मोठी मेणबत्ती जळणार. आणि खोलीचा दरवाजा तो बाहेरून बंद करत म्हणतो हॅपी बर्थडे टू you Chhakuli, असा एकदम मोठ्या आवाजात बोलत असतो हे गाणं तो. आता हिला कळतं की हा नक्की काहीतरी करणार आहे. ती खूप दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, पण त्याने कडी बाहेरून लावलेली असते ना, त्याच्यामुळे तिला बाहेर येता येत नाही. ती अंगदला खूप बोलवण्याचा प्रयत्न करते, अंगद दरवाजा खोला, पण तो पण काही दरवाजा खोलत नाही, कारण पहिलेच तो फार जखमी झालेला असतो. हा बाहेर येऊन म्हणतो की आज आगेची खूप मोठी रांगोळी जळणार असं म्हणत तो काडीची पेटी उघडवून डायरेक्ट आग लावून देतो पूर्ण घराला. आता हिला कळतं की ह्यांनी आग लावलेली आहे. आणि अशा प्रकारे पंचवीस वर्षापूर्वी आगीत जळून सगळं राख झालेलं असतं, पण त्यातून छकुली ही वाचलेली असते. ते ती कशी वाचली आहे हे आपल्याला दाखवलेलं नाही आहे प्रेक्षकांना अजून. आता ते पुढे डिस्क्लोज होईल की ती त्या दुसऱ्याला म्हणजे जे पप्पा जे बाबा तिला आता सांभाळ करत असतात त्यांना ती कशी भेटली आहे हे आज आपल्याला कळालेलं नाही आहे, ते बघूया आपण पुढे. आता पंचवीस वर्षानंतर काय घडलं ते दाखवलेलं आहे या सिरियलमध्ये. आणि आता इथून पुढे छकुलीचं पूर्ण नशीबच बदललेलं असतं आणि खऱ्या सिरियलला इथून आता सुरुवात झालेली आहे प्रेक्षकांनो. तर मग सुरुवातीला दाखवलेलं आहे छकुली चहा वगैरे बनवत असते सकाळी, झाडांची फुले तोडायला जाते ती. खूप छान वातावरण दाखवलेलं आहे एकंदरीत. मला असं वाटतं घर हे ते सुख म्हणजे नक्की काय असतं यातलं जयदीपचं जे घर होतं ना तेच ह्यांचं घर दाखवलेलं आहे, कारण माझ्या ते खूप नीट लक्षात आहे, मला ते त्याचं घर खूप आवडायचं. आणि ह्या मालिकेचं शीर्षक गीत पण खूप सुंदर आहे आणि तेच त्यांनी इथे प्ले केलेलं आहे, त्यामुळे हे सगळे सीन बघायला खूप मजा येते. छकुलीचं कॅरेक्टर आहे ना म्हणजे असं एकदम बिकट परिस्थितीमध्ये समाधानी दाखवलेली आहे ही खूप जास्त.
आणि परिस्थिती आली तर वेळेवरती ती कालिके मात कालिका माताचं, दुर्गा माताचं पण रूप धारण करणारी दाखवलेली आहे एकंदरीत. म्हणून हे बघायला फार मजा येणार आहे पुढे काय होतंय ते. आता इथून एक बैलगाडी चाललेली असते आणि ते बैलांना घुंगरू लावलेले असतात. हिला त्या घुंगरूच्या आवाजाने ही इतकी अस्वस्थ होते, ही खूप घाबरून जाते आता, कारण लहानपणी त्या घुंगरूच्या आवाजामुळे, म्हणजे तो मारत असतो नागराज जेव्हा तिच्या आईबाबांना, तेव्हा घुंगरूचा आवाज होत असतो. तिच्या फक्त एवढंच डोक्यात असतं ते घुंगरूचे आवाज, कारण ती एकदम छोटी असते ना, एक वर्षाची असते जेमतेम ती, तेव्हाच हे सगळं तिच्या समोर घडलेलं असतं, म्हणून ती घुंगरूच्या आवाजाला फार घाबरत असते. ती बाहेर ते बंब असतं पाण्याचं, त्याच्यामध्ये ती पाणी गरम करत असते आणि समोरनं बैलगाडी जात असताना त्या घुंगरूच्या आवाजामुळे ती एकदम अस्वस्थ होऊन तिला ते सगळं आठवायला लागतं पूर्वीचं, म्हणजे ते आग वगैरे तिला सगळं आठवतं आणि लिटरली ती इतकी घाबरते की ती अशी एकदम कानाला हात लावून खाली बसते. आणि तिचा हा छोटा भाऊ असतो, म्हणजे दुसऱ्या बाबांचा हा मुलगा असेल कदाचित, त्याचं नाव असतं मोनू. इथे आपल्याला आज सगळ्यांचा इंट्रो दिलेला आहे. हा तिचा छोटा भाऊ असतो. आता ती त्याला आवाज देते मोनू, आणि तो आता बाहेर आलेला असतो आणि तो आपल्या ताईला धीर देतो, पाणी प्यायला देतो. तो पाणी देत म्हणतो, तायडे तायडे तू पाणी पी आधी, पाणी पी बरं, असा तो म्हणतो. आणि मग तो इकडे तिकडे बघायला लागतो आणि जाऊन बघ बघ म्हणतो की इकडे कुठे तुला घुंगरूचा आवाज आला गं तायडे, कोणीच नाही आहे इथे. त्यावर तायडे म्हणजे ती छकुली म्हणते की माहीत नाही रे, पण असा घुंगरूचा आवाज आला ना की मग एकदम अस्वस्थ व्हायला होतं मला, म्हणजे मला एकदम असं गुदमरल्यासारखं होतं आणि अगदी नाकातोंडामध्ये धूर गेला असं मला वाटतं, असं ती सांगत असते. आता मोनू म्हणतो, राहू दे राहू दे तायडे, लहानपणापासून लई वेळा ऐकलं मी तुझं आहे, बाला विचारलं, अख्ख्या गल्लीत विचारलं, सगळेजण म्हणतात आम्हाला नाही माहिती, पण एवढं म्हणतात की लई नशीबवान आहेस तू. आता ती म्हणते बरं ठीक आहे जाऊ दे, पाणी काढून ठेवलंय तुझ्यासाठी, पटकन आंघोळ कर, शाळेत जायचं आहे ना. त्यावर आता मोनू म्हणतो, अगं तुला पण जायचं आहे ना पण तायडे. त्यावर ती म्हणते की हो अरे देवा विसरलीच मी, लक्षच नाही गेलं माझं, चल चल मी पण निघते, खूप उशीर झालाय, अजून बाजारात जाऊन मला भाजी आणायची आहे, गॅस संपलाय, त्याचा नंबर लावायचा आहे, असं ती बोलत आत जाते आणि तिची पर्स घेते. तेवढ्यात तिला तिची पर्स खाली खाली पडलेली दिसते, त्यात पैसेही नसतात. आणि ती स्वतःशीच बोलत असते की आज दुकानात साड्यांचा माल येणार आहे, वेळ झाला तर चालणार नाही, रागवतील मला, म्हणजे ती साड्यांच्या दुकानात कामाला असते. आता ती मोनूला आवाज देते. तर मोनू आल्यावरती ती त्याला दाखवते की अरे मोनू हे बघ ना, माझी पर्स पडली आहे खाली आणि ह्यात पैसे पण नाही आहे, पूर्ण रिकामी आहे ही. आता मोनू डोक्याला हात लावून म्हणतो, अरे देवा.
म्हणजे बा घरात नाही आणि तुझी पर्सही उघडी पडलेली. म्हणजे त्यावरती म्हणते तायडी म्हणते की म्हणजे कुठे गेले असतील? मनू म्हणतो काय तायडे कुठं जाणार तो, बा गेला असेल आता दारू ढोसायला. आता इकडे हा पैसे घेऊन आलेला असतो आणि फुल असा दारू पिऊन म्हणत असतो वत अजून वत. तर तिकडचा तो जो हा असतो मॅनेजर असतो तो म्हणतो की ए उधारी बंद आहे बरं का रे, पैसे आहेत ना तुझ्याकडे? तो म्हणतो हा लई पैसे आणले आपण. आणि म्हणतो I am Dattu Lokhande, आवाज खाली, लई पैसे आहे माझ्याकडे, असं तो म्हणत असतो. असा आता तो दत्तू तिथे फार तमाशे करत असतो दारू पिऊन. तर तो मॅनेजर म्हणतो की ए याला बाहेर काढा पहिले, याला बाहेर घेऊन जा. आता ते सगळे लोक त्याला पकडून बाहेर न्यायला लागतात. आता इकडे छकुली म्हणजे तायडी आणि मोनू हे दोघे जण त्यांच्या बाला म्हणजे बाबांना शोधायला निघालेले असतात. हा मोनू म्हणतो की तायडे जर तो पिऊन टाईट असेल ना तर त्याला घरी आणायचं नाही हं, सांगून ठेवतो. असं हा थोडासा एकदम असा बिंदास दाखवलेला आहे मोनू. जिथे पडलाय तिथे पडू द्यायचं त्याला असं तो सांगत असतो. आणि तेवढ्यात आता हिला फोन आलेला असतो. फोनवरती ते सांगतात की ए पोरी तुझा बाप इथे टाईट होऊन पडलेला आहे, त्याला घेऊन जा आधी अगोदर इकडे येऊन. ती म्हणते काय अरे अरे देवा, ठीक आहे ठीक आहे मी आली, लगेच आली, थांबा दोन मिनिटात आली मी. आणि असं म्हणून ती आता तिच्या बाबांना घ्यायला जाते. आता इकडे येऊन ती तिच्या बाबांना उठवायचा प्रयत्न करते. मोनू म्हणतो तायडे मी तुला काय सांगितलेलं? ती त्याला रागवून म्हणते अरे तू आधी उचल, चल लवकर, ह्यांना घरी घेऊन जायला पाहिजे आपण. आणि मग दोघे जण तिच्या बाबांना उचलून घरी न्यायला लागतात. आता तेवढ्यात तो मॅनेजर ओरडतो, म्हणतो ए ए पोरे तुला काही मी याची वरात काढायला नाही बोलवलेलं आहे, तीनशे रुपयाची एक्स्ट्रा दारू प्यायलेला आहे हा, तेवढे पैसे दे आणि मग घेऊन जा याला. तिच्याकडे पैसे नसतात. ती म्हणते दादा ऐका ना, मी नंतर देते ना पैसे तुम्हाला. म्हणतो नाही नाही हं, नंतर वगैरे काही नाही, पहिले पैसे दे आणि मग घेऊन जा, मी पैसे दिल्याशिवाय कोणाला सोडत नसतो. ए ह्याला घ्या रे आत. आता ही त्या मॅनेजरला हात जोडून विनंती करत असते, अहो नका ना, मी देईल तुम्हाला पैसे वगैरे. तेवढ्यात हा येतो, म्हणजे हा असा दाखवलेला आहे तिच्यावर लाईन मारत असतो हा, हा आलेला असतो आता इथे त्या दोघांना वाचवायला. आणि असा फुल टू हिरोगिरी करत त्या मॅनेजरला म्हणतो की किती झाले रे तुझे? तो बोलतो तीनशे. तर मग तो असे तीन तीनशे रुपये देत म्हणतो की सासरे आपले हे. ती रागाने बघताच तो म्हणतो म्हणजे होणारे सासरे, त्याच्यामुळे एवढा मानपान चालतोच की, असं तो म्हणत असतो. आता छकुली म्हणते हे बघ वडील आहेत ते माझे, त्यांची उधारी चुकती करायला मला कोणाची गरज नाही आहे. आता तो मॅनेजर येऊन म्हणतो ए तुझा स्वाभिमान ठेव तुझ्यापाशी तुझा स्वाभिमान, आणि त्याला म्हणतो आण रे ते पैसे इकडे. आता छकुली त्या मॅनेजरला म्हणते ओ थांबा थांबा मी देते तुम्हाला, आणि असं म्हणत ती तिच्या हातातलं घड्याळ काढून द्यायला लागते. तेवढ्यात मोनू येतो आणि म्हणतो अगं तायडे काय करतीयस तू हे, दहावीमध्ये पहिली आली होतीस नव तू, म्हणून तुला ते घड्याळ घेतलं होतं, तुझं बक्षीस आहे ना ते, ते नाही द्यायचं तायडे. त्यावर छकुली म्हणते अरे मोनू हातामध्ये घड्याळ असलं म्हणजे वेळ चांगलीच असते असं नाही ना रे.
आणि जाऊ दे रे, तसंही हे घड्याळ घातल्यापासून शिक्षण थांबलंय ते थांबलंयच आहे माझं अजून. कदाचित आजची ही वेळ भागवण्यासाठीच हे घड्याळ कामी पडणार असेल मला. आणि ते घड्याळ देत म्हणते की हे घ्या घड्याळ आणि तुमच्या उधारीपेक्षा किंमत जास्तच आहे हां माझ्या घड्याळाची. आणि तिच्या बाबांना हे दोघंजणं घेऊन जात असतात, तेवढ्यात हा तिची वाट रोखतो. आता ती त्याला खूप जोरात धक्का मारते आणि तिथून निघून जाते आता ती, कारण हा तिला खूप परेशान करत असतो. आता मोनू जेव्हा त्याच्या बाबांना घेऊन जात असतो ना, तेव्हा खूप कॉमेडी सीन आहे हा. तो म्हणत असतो की देशी पितोय आणि इंग्लिश बरमळतोय हा. दारू पिऊन चाललेला असतं, I speak English, I talk English, असं काहीही तो बरमळत असतो इथे. आता हा मजनू परत इकडे आलेला असतो ह्यांच्या मागे आणि तो म्हणतो की ह्यांना बसव की माझ्या मागे, ह्यांना मी सोडतो. आणि तिच्या बाबांकडे बघून म्हणतो कशाला उगाच माझ्या होणाऱ्या बायकोला त्रास देतोय. छकुली म्हणते तुला सांगितलेलं एकदा कळत नाही का रे? आणि त्याच्या जवळ जाताच तो म्हणतो आता कशी जमिनीवर आलीस, चल आपण ट्रिपल सीट जाऊया, असं तो म्हणत असतो. आता ती त्याच्या गाडीची चावी काढते आणि डायरेक्ट जाऊन विहिरीमध्ये फेकून देते. तो म्हणतो अय, ती तर एकदम जोरात त्याच्यावरती भडकून ओरडते, म्हणते अय आता पुन्हा जर कुशल तू अशी लोचटगिरी करून माझ्या मागे आलास ना तर तुलासुद्धा मी फेकून देईल आणि तेही तुझ्या गाडीसकट. आणि ती तिच्या बाबांना घेऊन आता ते दोघंजणं तिथून निघून गेलेले असतात. आणि हा कुशाल म्हणतो की एक दिवस तुझा माज उतरवल्याशिवाय मी काय गप्प बसत नसतो. आता कसे बसे ते दोघंजणं त्यांच्या बाबांना घेऊन घरी येतात. आता ती तिच्या बाबांच्या चपला काढत म्हणते की मोनू अरे आजही तुला सांजाच खावा लागणार हं? त्यावर मोनू म्हणतो की अगं तायडे तुझ्या हातचं काय बी खाल्लं ना तर पोट एकदम टमाटम फुगतं, मला सगळं आवडतं गं तुझ्या हातचं. हे ऐकून ती म्हणते गुणाचा गं माझा भाऊ. आणि इकडे त्यांचे बाबा तर एकदम फालतूची बडबड त्यांची चालूच असते कंटिन्यू. आणि ते हे सगळं ऐकतात आणि म्हणतात ते सांजाला घाल चुलीत, मला मटण पाहिजे मटण, आणि ते पण चुलीवरचं, असं ते एकदम बोलतात दारू पिऊन. त्यावर हा मोनू म्हणतो तायडे अगं ह्यालाच घाल चुलीत. ती म्हणते अरे मोनू असं नाही बोलायचं. त्यावर तो म्हणतो की नाहीतर काय, तू एवढं सहन करतेस, रोज जाऊन ह्याला दारू दारूच्या अड्ड्यावरून उचलून आणतेस, ह्याच्या उधाऱ्या भागवतेस, खायला घालतेस, वरून औषध पाणी करतेस, आणि ह्यो काय करतो? एवढ्यात ती म्हणते मोनू बास, असं बाबांशी बोलायचं नाही, कितीदा सांगितलंय. त्यावर मोनू म्हणतो कसला बाप, खायला कारण ताईडा ताईला भार, असं तो म्हणतो. लहानाचं मोठं तू केलंयस मला, ह्याने काय केलंय? शिक्षण सोडून कामाला लागलीस कशासाठी? माझं आणि ह्याचं, माझं शिक्षण आणि ह्याचं पोट भरता यावं म्हणून ना.
एवढं करतेस तू आमच्यासाठी आणि ह्याला तुझी थोडीशी पण कदर नाही. एवढ्यात म्हणतो, ए ए मोन्या, I am your father. तिचा नाही आहे मी फादर, म्हणून तिनं माझी कदर करायला पाहिजे. आणि म्हणतो ती माझी मुलगी नाही, कमनशिबी आहे ती, रस्त्यावरनं उचलून आणली आहे मी तिला. हे ऐकून आता मोनू आणि छकुली या दोघांना फार वाईट वाटत असतं आणि म्हणत असतो हिला मी या घरात आसरा दिलाय, उपकार केलेत मी हिच्यावर. आणि म्हणतो I am not हिचा फादर, मी हिचा फादर नाहीये. आता हा बिंदास मोनू त्याच्या बाबांना ढकलतो चेअरवरती आणि म्हणतो की घाण खायची आणि घाण बकायचं, गप नाही बसतायत का रे तुला? आणि त्याच्या तायडीला धीर देत म्हणतो, अगं तायडे जास्त ढोसली ना की असाच बडबडतोय हा, तू वाईट वाटून घेऊ नकोस. आणि मोनू तिचे डोळे पुसत म्हणतो की तू जा, काळजी करू नकोस, मी खातो सांजा आणि ह्याच्या पण घशात कोंबतो. आता छकुली रडत रडत निघते. ती आधी त्या फोटोच्या, म्हणजे ती मोनूची आई असेल, त्यांच्या पाया पडते आणि मग मोनूला म्हणते की तू अभ्यास कर हं बाळा, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. ती साड्यांच्या दुकानामध्ये काम करत असते ना, मग ती आता निघालेली असते तिकडे आणि तिकडे जाऊन मग ती एकदम अशी गोड गोड बोलून एकदम छानरित्या अशी साड्या विकत असते. ती एक ग्राहक असतात, त्यांना ती साडी दाखवताना म्हणते, अहो बघा किती छान कलर आहे हा, तुम्हाला किती उठून दिसतोय, खूप छान दिसतोय आणि ह्याचे काठपदर बघितलेत का तुम्ही, फारच शोभून दिसतील हा तुम्हाला. आणि मग तिच्या कलिगला आवाज देते, म्हणते विशाखा अगं बघ ह्यांना कशी दिसतेय साडी, सांगतं. विशाखा म्हणते एक नंबर भारी दिसतीये साडी. त्यावर छकुली म्हणते बघा ती पण म्हणली तुम्ही ना अगदी डोळे झाकून साडी घेऊन जा आणि तुमच्या मिस्टरांना जर नाही आवडली ना तर परत आणून द्या आणि दुसरी घेऊन जा, पण अगदी रिकामे हाताने जाऊ नका हां. काय मग आवडली का साडी तुम्हाला, करू पॅक? आणि लगेच ती साडी घेऊन खूप खुश होत म्हणते मोहन दादा ही साडी पॅक करा. आणि मावशींना सांगते की मावशी अहो काउंटरवर बिल करा हां. आता ही विशाखा म्हणते गिरिजा मला कसं जमेल गं तुझ्यासारखं असं फडफड बोलायला आणि साड्या विकायला. म्हणजे इथे आपल्याला कळालेलं आहे की तिचं नाव गिरिजा आहे. गिरिजा म्हणते कापडांचे रंग आणि कपडा ओळखायला आला ना की मग जमेल तुला. विशाखा म्हणते तो जरा माझा घोळच आहे नाही का. असं ह्या दोघी बोलत असतात तेवढ्याच मोनूचा मित्र धावत येतो आणि म्हणतो की ताई ताई अगं मोनू तुझं घड्याळ घ्यायला ज्या दुकानात गेलेला ना त्या दुकानाला आग लागली. आता हे ऐकून तिला फार मोठा धक्का बसतो, कारण तो सांगत असतो की आणि मोनू त्या दुकानात अडकलाय. आता ही आणि मोनूचा मित्र दोघे जण धावत जातात त्या दुकानाकडे. लोक ओरडत असतात आग आग, आणि त्यातला एक म्हणतो अरे सिलेंडर फुटलं वाटतं आणि त्यामुळे आग लागली. तेवढ्यात दुसरा म्हणतो की अरे हो तो आवाज ऐकूनच तर मी इथे आलोय, असं त्यांचं बोलणं चालू असतं. ऑलरेडी आधीपासून हिला आगीची तर फार भीती वाटत असते.
आणि मोनू आतून खूप ओरडत असतो, तायडे तायडे वाचव मला, मला मरायचं नाही आहे तायडे, असं तो ओरडत असतो जोरजोरात. आता ही पण खूप घाबरलेली असते. आता गिरिजा विचारते तिथल्या काकांना, काका हो इथे एक मुलगा होता ह्याच्या एवढा, तो कुठे माहिती आहे का? त्यावर ते काका म्हणतात, अगं तो आतमध्ये आहे आणि त्याचा आवाज येणं पण बंद झाला आहे आता, म्हणून ती आता फार घाबरून जाते. तेवढ्यात तिथला दुसरा माणूस म्हणतो की आता काय होणार त्याचं, ऑलरेडी फायर ब्रिगेडवाल्यांना यायला पण खूप वेळ लागणार आहे. आता ती फार टेन्शनमध्ये आलेली असते आणि तेवढ्यात आता इथे आपल्या हिरोची एकदम दमदार एंट्री झालेली आहे. तो असा पळत असतो त्याला वाचवण्यासाठी. खूप मस्त सीन घेतलेला आहे हा, बघायला फार मजा आलेली आहे. इकडे बाहेर सगळे म्हणत असतात ही आग किती डेंजर आहे, आता ते आतलं पोरगं काय वाचत नाही असं ते बोलत असतात. म्हणजे तिला अजून फार टेन्शन येत असतं आणि हिरोने तिकडे मोनूला वाचवलेलं असतं. आता आता ही गिरिजा वाचवण्यासाठी जात असते आतमध्ये. तेवढ्यात त्यातली एक म्हणते, अगं ए पोरी पाहिलीस का आग किती भयंकर लागली आहे, डेंजर, वाचशील का जर तू आत गेलीस तर? गिरिजा म्हणते, अहो माझा भाऊ अडकलाय, सोडा जाऊ द्या मला, असं म्हणत ती स्वतःला त्यांच्या तावडीतून सोड सोडून घेते आणि मग ती डायरेक्ट आगीमध्ये म्हणजे त्या शॉपमध्ये जाते तिच्या भावाला मोनूला वाचवण्यासाठी. ती देवी आईला प्रार्थना करत असते, म्हणते देवी आई अगं शक्ती दे मला, मी नारळ वाहीन तुला, असं ती फार घाबरत घाबरत बोलते आणि शेवटी ती त्या आगीमध्ये जाते. ती आत गेल्यावरती वरतून हिरो म्हणजे ह्या मालिकेचा मुख्य नायक त्या मोनूला घेऊन वर वरतून खाली उडी मारतो. म्हणजे त्याने आता मोनूला वाचवलेलं असतं. आता तर मोनूला ह्याने वाचवलेलं असतं आणि मोनू आता रिक्वेस्ट करत असतो त्यांना की माझ्या तायडीला वाचवा प्लीज, मला वाचवण्यासाठी ती आगीत गेली आहे. आणि आता फायनली तिलाही वाचवण्यासाठी तो पुन्हा आगीत जातो आणि तिला वाचवतो. आणि आता इथेच आजचा भाग हा संपलेला आहे प्रेक्षकांनो. आणि पुढच्या भागामध्ये गुरुजी ह्याच्या बाबांना म्हणजे नागराजला सांगणार आहात आहे की तुमच्या गतकर्माची कुकर्म आता पुढे येणार आहेत सगळी आणि तुमच्यावर संकट येणार आहे. त्यावरती हा नागराज म्हणतो मी एक स्वतःच खूप मोठं संकट आहे, माझ्यावर कुठलं संकट येणार आहे. आणि गिरिजाला पण मंदिराच्या बाहेर एक भेटतात, ते म्हणतात की आता कुठलं पण संकट येऊ दे, कुठल्याच संकटाला घाबरू नकोस, प्रत्येक संकटावरती मात करशील तू. आणि त्याच वेळी तिच्या बाजूने तो नागराज जाताना दाखवलेला आहे आणि त्याच्या ब्रेसलेटकडे तिचं लक्ष पण जातं. म्हणजे आता बघूया पुढची स्टोरी पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. मला नीट इथे एक्सप्लेन करता नाही आली आहे ती, कारण खूप त्यांनी थोडं थोडंच दाखवलेलं आहे. तर बघूया, पुन्हा भेटूया पुढच्या भागात. आणि भाग आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye bye, take care.